काही पैसे कमी करा म्हणे.
हं.
आता यथा आल्यावर समजून राहिलं इथं बीपीएल नाही, पुरा I P L काम आहे.
हो.
कमी I P L व्यवस्था आहे का?
हं.
नाही तर मी त्या दिवशी गोंदिया जिल्ह्यात कार्यक्रमाला गेलो, दोन तीन हजार लोक कीर्तन ऐकायला आले आणि आयोजकाने याच्यापेक्षा चांगला मोठा स्टेज आमच्या कीर्तनासाठी टाकला आणि आमच्या स्टेजवर सहा मोठमोठाले हॅलोजन लावले, सहा मोठमोठाले लाईट आमच्या स्टेजवर लावले.
हो. हं. हो. हो, पिवळ्या कलरचे.
पुऱ्या गावाची किडे मा उरावर त्या दिवशी.
हो हो.
मी म्हणले शेवटपर्यंत म्हणजे खाजवू का वाजवू?
हो ना.
आणि आज व्यवस्था किती सुंदर आहे, एक वेळा टाळी वाजवून द्या आयोजक मंडळाकरता.
क्या बात है.
आणि सर्व तरुण पोर आहे, हो, सर्व तरुणाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हो.
मी हे टीम पाहिली आणि इतका आनंद वाटला. सर्व न्यू पॅकिंग आहे, एक्सपायरी डेट झालेलं एकही नाही सापडलं याच्यात.
हो हो.
अशा तरुणाची गरज आहे. All the development our nation is totally depend upon youth generation. हे तरुण पोरं या विचाराशी जुळले पाहिजे. हा देश पासष्ट टक्के तरुणांचा देश आहे.
हो.
जगात एवढे तरुण कोण्याच देशाजवळ नाही.
हो ना.
सर्वात जास्त तरुण हे भारतात आहे.
हम्म.
तरी सुद्धा भारत माग काय, तरी सुद्धा गावाचे गाव माग काय, त्याचे कारण आहे. या देशामध्ये तरुण आहे,
हो.
या देशात तरुण आहे, पण पुरे जिरून आहे.
तरुण आहे. हो.
नावच आहे तरुण, पण रात्री आणा लागते आले धरून, काऊन तर राहते पॅक मारून, पिऊ पिऊ याच्या आतड्या गेल्या सडून, नाव ठेवलं तरुण.
हो हो. हम्म.
अशी जिरून असणारे तरुण कोण्या कामाचे?
हो ना.
एक तरुण होते देशात सम्राट अशोक, ज्यांच्या काळात या देशाला सोन्याची चिडिया म्हटलं जात होतं.
बरोबर.
एक तरुण होते देशात बिरसा मुंडा, आदिवासी समाजात जन्म घेतला, पण इंग्रजाच्या विरोधात सर्वात प्रथम लढणारा, उलगुलान करणारा, क्रांती करणारा भगवान बिरसा मुंडा.
हो.
एक तरुण होते देशात छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्यावर आता छावा चित्रपट आला.
हम्म.
या महाराष्ट्राच्या मातीचं खरं दुःख कोणतं? वयाच्या सोळाव्या वर्षी क्रिकेटमध्ये जाणारे तेंडुलकर आमच्या पोरांना माहिती आहे, पण वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत मधून बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहिणारा छत्रपती संभाजी महाराज आमच्या तरुणांनी वाचला नाही.
हो.
हे आमचं खरं दुःख आहे. आयुष्यात एकही लढाई न हरणारा, मृत्यू ज्याच्या पुढे झुकला, त्यांचं नाव छत्रपती संभाजी महाराज आहे. हे असे तरुण निर्माण झाले पाहिजे, त्याच्याकरता राजाची जयंती आहे.
हो ना.
थोडे भोंगे कमी करून द्या, बाकी साऊंड सिस्टीम जोरदार आहे.
हो.
हलकशी फक्त जी इथं बसले त्याले क्लिअर ऐकू द्या, जे घरी झोपून आहे त्याले सांगून फायदा नाही.
हे तळमळीचे मंडळी आहे, एक दीड तास झाले बसले आहे.
हो ना.
कारण पहिले स्वा- स्वागत झालं, प्रास्ताविक झालं, सत्कार झाला, भाषण झाले, मग मा नंबर लागला रिकाम्या जागा भरा.
हो हो.
पण वातावरण जोरदार आहे आज. आपण सर्व या विचाराने एकत्रित आलो. तुमचं आमचं नातं काय?
तुमचं आमचं नातं काय?
जय शिवाजी जय भीमराय.
तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी जय भीमराय.
तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी जय भीमराय.
तुमचं आमचं नातं जय भीमराय.
नातं काय? जय शिवाजी
तुमचं आमचं, तुमचं आमचं, तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी जय भीमराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी जय भीमराय.
कीर्तनाचा प्रबोधनाचा कार्यक्रम. मागच्या वर्षी आमचे मित्र रामपाल महाराज या गावात येऊन गेले आणि या वर्षी आपण मला संधी दिली, कारण हे कीर्तन, भजन, प्रबोधन हे लोकजागृतीचं माध्यम आहे.
हो.
वास्तविक कीर्तन प्रबोधन म्हणजे काय? तर कीर्तन शब्दातच कीर्तनाचा अर्थ आहे. कीर म्हणजे वाईट आणि तन म्हणजे गवत.
हो.
वाईट विचाराचं वापलेलं गवत कापणे त्याचं नाव
कीर्तन.
कर्मयोगी संत गाडगे बाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचं काम केलं.
हो.
त्याही आधी चारशे वर्षाआधी संत तुकाराम महाराज ज्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचं काम केलं. संत नामदेव महाराज ज्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून हा विचार फक्त महाराष्ट्र नाही तर पंजाब पर्यंत पोहोचवला. आधी संत नामदेव महाराजांचे सत्तर अभंग गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहे.
हो.
शीख धर्माचा जो महत्वाचा ग्रंथ आहे, धर्मग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये नामदेव महाराजांचे अभंग आहे. हे कीर्तनाची क्रांती आहे.
हो ना.
या कीर्तनात ताकद आहे. तुकडोजी महाराजांनी भजनाच्या माध्यमातून लोकांना जागृत केलं. पोरं तुकडोजी महाराज जर असे भजनाले जर बसले तर त्याचं भजन ऐकासाठी वावरचे वावर कमी पडे एवढा पावर तुकडोजी महाराजाच्या भजनात होता.
हो. हो ना.
एवढे लोक गर्दी करे.
हम्म.
गाडगे महाराज जर कीर्तनाला जर उभे जर झाले तर गाडगे महाराजाचं कीर्तन ऐकासाठी वावरचे वावर कमी पडे एवढा पावर गाडगे महाराजाच्या कीर्तनात होता.
हो.
आता आम्ही कीर्तन करतो तो कुत्र शेपूट ना हलवत,
हो.
काऊन तर आता काळ बदलला.
हो.
आता भजन म्हणजे लोक बिमारी समजते.
हम्म.
चालला का हा? ये बा जाऊन किया हमने तुझे को
किया हमने तुझी को
खुदा के हवाले जाने वाले,
हो जाने वाले जाने वाले हो जाने वाले.
लहान लहान लेकरं दीड तासापासून बसलेले आहे, लघवी लागते, पण ते जे मोठं पोरग आहे त्याले खरी लघवी लागली आणि ते मागचं जे पोरग आहे ते त्याचा फक्त मान ठेवाले चालला.
हो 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 पकडलं मी.
तसे लेकरं गजब आहे.
हो हो
छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसायचे तर नीतिशील राजे झाले.
हो.
तुम्ही बाया म्हणान तुले कसं माहीत एवढं?
हम्म तुम्ही होते का म्हणून तेव्हा?
मी नव्हतो, पण माझ्याजवळ पुरावे आहे ना, मी विदाऊट पुराव्यानं काहीच बोलत नाही.
हो. हम्म.
तुकाराम महाराजांचा अभंग आहे, महू मेना हुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. हे सांगणारे तुकाराम महाराज, ज्या तुकाराम महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून हजारो वारकरी घडवले, तयार केले.
हो.
आता वारकरी म्हणजे काय? तो वारकरी शब्दाचे सुद्धा दोन अर्थ आहे. एक आहे वारी करणारा वारकरी आणि दुसरा आहे अन्यायाच्या विरोधात वार करणारा वारकरी. असे वारकरी तुकोबानं तयार केले. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वारकरी संप्रदाय सर्वात पुरातन संप्रदाय म्हणून ओळखला जातो.
हम्म. हो.
माऊली ज्ञानोबा तुकोबाची ही भूमी. आजही आषाढी कार्तिकीला पंढरीची वारीला लोक जातात, हातामध्ये टाळ तुळशीची माळ,
हो. हातामध्ये टाळ तुळशीची माळ,
पताका घेऊन खांद्याला,
हो पताका घेऊन खांद्याला,
विठ्ठला वारकरी आला भेटीला.
वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला. हो हातामध्ये टाळ तुळशीची माळ, हातामध्ये टाळ तुळशीची माळ, पताका बांधून काठीला, हो पताका बांधून काठीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला.
असे वारकरी तुकोबानं कीर्तनातून तयार केले. त्या तुकाराम महाराजांच्या कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज जाऊन बसायचे. जसं गाडगे महाराजाच्या कीर्तनात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊन बसायचे, तुकोबा कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज जायचे. शिवाजी महाराजाचे हजारो मावळे तुकाराम महाराजांच्या कीर्तनात बसायचे. तर कसे होते माझ्या राजाचे मावळे? तर पहिलेचे मावळे सकाळी उठे, पहिलेचे मावळे सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, घाल तलवार तुटे पण मांग नाही हटे.
हो. सकाळी उठे, हो.
ते होते माझ्या राजाचे मावळे. सकाळी उठे, रणांगणात जाऊन सुटे, ढाल तलवार तुटे पण मागं नाही हटे.
हो.
आणि आताचे मावळे, हम्म, आताचे मावळे सकाळी उशिरा झोपून उठे, मग देशी भट्टीवर जाऊन सुटे, याचा ग्लास फुटे पण याची देशी नाही सुटे.
बापा बापा. हो. हम्म. हो हो.
हे मावळ्याची परिस्थिती आहे.
हम्म.
याच्या पुढे सांगतो, आमच्या नागपुरातले काही काही मावळे सैराट झाले, सैराट.
पुरे सही आहे.
आताचे मावळे सकाळी उशिरा झोपून उठे, मग पोरीच्या मागं जाऊन सुटे, याचं थोबाड फुटे पण याले पोरगी नाही पटे.
हो. हम्म. हो.
हे मावळे राहिलेच कुठे, जिकडं तिकडं बेवडे जन्माला येऊन राहिले. म्हणून आम्हाला शिवाजी महाराज समजून घ्यावं लागतात, कारण असा राजा अठरा पगड जातीला एकत्रित केलं. शिवाजी महाराज कधी कोण्या धर्माच्या विरोधात लढले नाही, शिवाजी महाराज अन्यायाच्या विरोधात लढले. विज्ञानवादी राजा शिवाजी महाराजांची जय.